भंडारा सगळ्यांना लावलाय घरनं निघताना.
अरे बुडाच्या अंगात येत होत, त्यातच मान टाकूनच आणायचं होतं.
मग त्याला नाही आल्यावर काय बळच हलवावं का त्याला? इथं आरतीला यायचं होतं की त्याला कळत नव्हतं का इथं यायचं आरतीला वार येत होतं तर चांदाडीला कशाला जाऊन बसला तिकडं?
खाली आंघोळीला बाद.
मी
अरे अर्धी मुंडकी दिसते नीट काय.
राहू द्या.
कशी दिसते पूजा? पूजा कशी दिसते?
वर हात उन्हानं बंद पडतो.
तिकडे सारखं ना.
कापूर लाव.
चांग भले.
सवासणी उठून या सगळ्या 14 जण इकडे या.
14 जण
जागेला राहू द्या, पिशवी जागेला राहू द्या. इकडे आंघोळ घालाय, आंघोळ घालायला या तुम्ही.
समजा जागा राहा तुम्ही नुसतं उठून. ए शाजी, एक फोन धर रे. ए पोरा, तू का तिथं बसलाय मागं?
आणि लोकांची दुसऱ्या घ्यायला लागला.
आरतीला.
ती
आण अजून बादलीत पाणी.
ए बादली बादली भरून आण पप्पू.
ते कळशी बाळा ठेवते ते. हा, या जागेला ठेवायची, उचलली गेली.
ती खाली करू वतू दे ती कोण.
हो, इकडे होते, इकडे. हो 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 हो, तिकडे.
मामी द्या इकडे ती बादली.
4 नंबर
हा, वतू दे अंगावर
कशाने पाणी आणा.
कुठं होते? हा, एक नंबरला होते तिकडे.
वामन दी.
पाणी पाणी खाली वाता ते.
हा, अंगावरच होता दोघीच्या होता.
वाताय खाली.
चांगला असतं दह्या दुधाचा. हा,
बरं बरं, मी इकडं खाली
पोरांना ना हो मग. हा, तीच की.
केस नीट हे कर.
आणा गेलाय वाटतं की अजून पाणी. आणा गेलाय ना.
आणि तर
आमच्या इकडचं नदीतनं काढतात, आमच्या इकडनं हिरीनं काढतात. मग आम्ही सुद्धा हिरीनं काढतो, नदीतनं काढतो.
दोन हाताने तुकडं करून टाका.
हिर आहे, पाणी नाही तर कोंडा आली की मग पाणी असल्यावर कसं वर पाणी असल्यावर काढायचं.
वाका खाली खाली वाका.
वटा पोटी इथं चांगला.
खाली बाहेर.
पायऱ्या तिथं जायचं ना.
वता तिच्या अंगावर वता ती. हा पडू दे, पडू दे, पडू दे.
नदीतनं सुद्धा आम्ही काढू, विहिरीतनं बी काढू. आमच्या इथलं म्हणायचं की
बाद झालं वता तेवढं बाद झालं.
झालं का? आणि वारेवाले कोण आहे ते ना, त्यांनी इथं पुढं उभं राहावं आरतीला. या देवाची झाडं या सगळी इथं आरतीला पुढं.
बंद करू का मग आरती या टायमाला?
आहो जळपकात मडी मसात सातळ होम मता होम पिता जन्म तुझा होम भात बया निघाली रंग काळ तळ्यातून परोपरी निनगार करी जुन्या पाताळ जरी अंग घालून मग म्हणता चिकन चोळी पायगाड्यावरती स्वार झाली चालत बोलत पंढरपूर गेली नवाय नवर केला भारी ओ त्या काळ एकादशी उपवासाचा वार करशी. अजून बसून विचार केला खरा कारण गेली त्या चोको महाराज घरा चोको महाराजा वडा साफ केला तिच्या पोटात निघाली तिडी तिचा कठीण वाकळ झाला घेऊन गेली इंद्रापुरी मंदाई त्यान खळवारी घेऊन गेली तांबडी शेंद्रीतून आवरी हातामध्ये येऊन कापराची मोलकन करते गिऱ्हाईक बापडी मोल करता करता बोलून गेली सवडी लावते हुंदड्यास हुंदड पाडते मुडद्यास मुडद हा सुनी दात खळखळा सोडत्या गळ्यातल्या रसवा मनी सुंदळा सुंदळ चालला म्हणे माझा आहे समोर एक म्हातारी नांद शेजारी तिच्या लेकाची बातमी आली घरी म्हणून तर याच्या घरी काय केली देवाशी चोरी. करोड कलापुरामध्ये आज भक्त स्मारक धावणी देसाई देशमुख पाटील पटवाडे आले भावाले बारा बलू दे. अजून बसून विचार करा माझ्या लकाबाईला कोणती नजरा संघ अंबाजी सरदार संघ लिंबाजी सरदार संघ मांग मुक्तदार संघ महार किस्मदार पंढरपूर उठेलास का येला चांबारा चांबारवाडा चांबर नेली रेशमी जोडा नकोच ती भुयाचा वाडा भुयान दिली शिंगी सैनी नकोच ती सुताराचा वाडा सुतारन दिला बैलाचे गाडा. पाटील पांडे विचार केला पुरा बायला कुंजरडी दिला भरून आरती वाजत गाजत चालत बोलत गेली त्या गोपाळपुरी. तिथून महालक्ष्मीना पावली. आमचे गुरु मनोज पोतराज यांनी दाखवले ज्ञानाचे घर तातरलेच भगवान अंकारले जाबा बोललेच नामा उभी राहा लक्ष्मी आई लोट मारतो चरण ओ लक्ष्मी.
लावा मान सगळ्याला.
लक्ष्मीचं चांगले आई राजा
व्हिडिओत नाही निघाला स्टार्टिंगला ते बोलत होते व्हिडिओत बंद होतो, माझ्या लक्षातच नाही. नंतर केला अर्धा चालू होता तेव्हा.
पुजलं होतं ना वाढवायचं.
दादा काका कसला पळत होता, लेकरं पळत असला.
पाटमस बाईने मी पंक्चर इथं झाली की असं कसं गेला वड्यालाच गेलं.
हा, आता झाडं जिथं वाढायला होतं तर काय करायचं आम्ही?
पण लावला होता की घरनं निघतानाच लावलाय भंडारा सगळ्याला.
लावलाय लावलाय आई भंडारा त्याला. चल सोड.
काय चुकलं वाकलं तर सांगा देवा कार्यक्रमात. त्यांच्या कपाळाला भंडारा सगळ्यांना लावलाय घरनं निघताना.
अरे बुडाच्या अंगात येत होत, त्यातच मान टाकूनच आणायचं होतं.
मग त्याला नाही आल्यावर काय बळच हलवावं का त्याला? इथं आरतीला यायचं होतं की त्याला कळत नव्हतं का इथं यायचं आरतीला वार येत होतं तर चांदाडीला कशाला जाऊन बसला तिकडं? आणि देवाला अडवत कोण नाही, काटा कुपाडीत ना सात समुद्र वलांडून का काचत नाही येतो यायचं
12.
येते येतय.
म्हणला तर
हा त्याला या
अरे बघ, मी 12ला येणारच.
येऊ दे की मग त्याला इथं येऊ दे आता. आणि इथं चारच माणसात येऊ दे तरच आम्ही खरं म्हणेन. हे एवढ्या सोहळ्यात नाही पुन्हा येऊन काय करायचं?
परत येऊन काय उपयोग?
बोलव त्याला पुढे येऊ दे, आम्हाला बी समाधान होईन आलं तर. कोण आहे या की पुढे तुम्ही का मग या की इकडे पुढे.
कोण आहे या पुढं?
काढा ते चष्मा द्या त्यांचं, ती मान द्या
चप्पल काढावी जरा, चप्पल काढावी जरा खाली.
चप्पल काढावा, ही करावा.
इथं येऊ आरतीला इथं यायचं असं समोर उभा राहायचं.
तिकडं द्या ते चष्मा.
चष्मा घे भाऊ इकडे. लावा इकडे वाजवा थोडी, या इकडे.
वाजवा इकडं द्या ते चष्मा. असू द्या काय होतंय.
इकडे देवाकडे तोंड करून उभा राहा.
त्यांचं होतं
बोलते येडसरीचा देव.
बोलत्या बाळाचं खंडोबाचं येळकोट येळकोट घे, बोल शिवमल्हारीचं येळकोट येळकोट.
तुमच्या मालकीनी.
वर्षा.
बोल लक्ष्मी आईचं चांगलं. काय साठी काय की नाव?
लक्ष्मीचं.
जा जाऊ की.
कोणाचं?
बायकोचं नाव.
नाही, लक्ष्मीचं.
लक्ष्मी.
लक्ष्मी आईचं चांगलं. द्या नाव.
चांदीचा करंड निरेच्या भोवळ्यात जालिंदररावांचं नाव घेते सवासणीच्या नाव.
बोल लक्ष्मी आईचं चांगलं. तिसरं
ए, मोठ्यानं घ्या ते.
दिगंबर.
नाव घ्या तुम्ही. मगाशी मोबाईल मध्ये मी दिसली नाही, मी दिसली नाही.
फुलात फुल जायचे, प्रेमात प्रेम आईचे आणि दिगंबरराव माझ्या प्रीतीचे.
बोल लक्ष्मी आईचं चांग भलं. तिकडे बघायचं मोबाईलकडे, माझ्याकडे.
चांदीच्या घड्याळाला सोन्याच्या साखळ्या, दिलीपचं नाव घेते चव्हाण यांचे.
कसं काय कोणीकडे आहे, कोणाकडे? लक्ष्मी आईचं चांग भलं सहीवरच आलं नाही की.
चांदीचा करण नेरायचा भोळ्यात नवनाथ पाटलाचं नाव घेते सवासणीच्या.
बोल लक्ष्मी आईचं चांग भले. राहू दे.
आरोग्य करण निरोगी जातन बबनरायाच्या हृदयाला भरून देवाचं राख.
बोल लक्ष्मी आईचं चांग भले.
इकडं बघ ते. घ्या ना.
सुखी संसाराला प्रेमाचे तोरण, त्याच्या मित्रांचं नाव घ्यायला हार्दिक
बोल लक्ष्मी आईचं चांग भले.
तुळजापूरच्या देवीला कोल्हापुरी साज, सतीश रावांचं नाव घेते तुमच्या.
बोल लक्ष्मी आईचं चांग भले.
चांदीच्या ताटात केळी, मधुकररावांचं नाव घेते सवासणीच्या वेळी.
इकडं.
लक्ष्मी आईचं चांग भले.
या इकडं बरं या बघा.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, नवनाथरावाचं नाव घेते लक्ष्मी पुढे.
बोल लक्ष्मी आईचं चांग भले.
लक्ष्मी आईचं चांगलं बघा की एक नाम लचक नाव आहे. गपचूप बसा, नाव ऐका.
लक्ष्मीच्या देवळाला सोन्याचा कळस, मारुतीलाल नाव घ्यायला मला नाही आळस.
लक्ष्मी आईचं चांगले.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शहाजीरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
लक्ष्मी आईचं चांगले.
ज्ञानेश्वराने लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामाने लिहिली गाथा, शिवाजीरावांचं नाव घेते लक्ष्मी मातेच्या चरणी ठेवून माथा.
बोल लक्ष्मी आईचं हा हा. बोल लक्ष्मी आईचं चांगलं. या इकडे तुम्ही. हे कुठे गेले ते दोघी जणी कुठे गेले ते दुसरे?
ए जया, वर्षान जया कुठं आहे?
त्या मागच काय करते इकडे पुढं
हा, या नाव मोठी घ्या, देव घ्यायला हस हे झाले, मोठं नाव घ्या आता.
घ्या नाव
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, वामनरावाचं नाव घेते तुमचा मान राखून.
घ्या.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
अगं बाया बाया बाया.
लक्ष्मी आईचं चांगलं आहे. तुमच्या मालकाला बोलावा इकडे पुढे.
ए पप्पू ये माझा
या इकडे तुम्ही आता पुढे या इकडं. अडवणी द्यायची, त्या राशीत पैसे घालायचं.
आहे.
5000 रुपये अडवणी द्यायची.
बस का, बस का, बाद झाली म्हणून
बाद झाली. कशाला लई रे.
द्या की पैसे.
तुम्ही आहे तर बँक तुमच्या पैसे
नाही हो म्हण योगेश भाऊ, मी लांब जाते बघा.
द्या अडवणी द्या, त्या राशीत पैसे घालायचे दोघांनी.
जाऊ दे की हातात पप्पू.
ते पण ठेव.
राशीत घाला पैसे आधी तर.
जयताई कुठे?
राशीत घाला 251 रुपये तरी. नसू दे, द्या तेवढं.
चल.
आणि आमच्या अडवणी द्या.
आता कशी अडवली?
आधी राशीत 500 म्हणलं नाही, मी 200च म्हणले तेवढे 51 तरी. बरं ध्यान करून द्या पुन्हा. बोल लक्ष्मी यायचं चांगलं.
हा, ध्यान कर.
कोण आलं?
दमान दमान दमान.
खाली खाली वा.
खाली बघ.